हॅलो हॅलो या ठिकाणी पहिल्या डावामध्ये गोपाळकृष्ण मालगुंड संघाने वीस चेंडूंमध्ये चौसष्ट धावा उभारल्या गेल्यात आणि पासष्ट धावांचं आव्हान असेल आता बेबी स्पोर्ट गणपतीपुळे संघासमोर आणि ते क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे. पॉवर प्लेचं पहिलं षटक पाहूया. निनाद सुर्वे घेऊन येतोय, सामोरं जातो मिथिल आणि नॉन स्ट्राईकला येतो ओमकार.
वांग्याला बाहेर ठेवला नाही.
क्षेत्ररक्षण सजवलं गेलंय आणि ते पहिलं षटक हाताळण्यासाठी निनाद सुर्वे, ज्याने ऑन फायर अशी फलंदाजी केली तोच निनाद सुर्वे मिथिल साठी आणि इथे सुंदर सुरुवात होती, सुंदर असा चौकार.
बॅटिंग बॅटिंग मिळेल.
मित्रांनो मित्रांनो ज्यावेळी गोपाळकृष्ण मालगुंड संघाचे फलंदाज फलंदाजी करत होते त्यावेळी त्यांचे समर्थक टाळ्या वाजवत होते आणि आता मिथिल केदार बेबी स्पोर्ट्सचे समर्थक इथे प्रोत्साहन देताना दिसतील. पाहूया पुढचा चेंडू, नो चेंडू प्लस चार, एकूण पाच धावा. नो प्लस चार, एकूण पाच धावा. नो चेंडूवरती चौकार बसणं म्हणजे कुठेतरी आपण अडचणीत येण्यासारखं आहे, त्याच्यामुळे नो चेंडू टाकून चालणार नाही.
मिथिल शांत फक्त. मिथिल शांत, मिथिल.
कोरे कोणाचं ऐकू नको तू खेळ.
आणि इथे पाहूया पुढचा चेंडू. पुन्हा एकदा टॅप केला चेंडू, परंतु इथे चेतन बोरकर सुंदर क्षेत्ररक्षण करतोय. या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण केलंय चेतन बोरकरने. चार चार धावा इथे रोखवल्या रोखल्या गेल्या आहेत. त्या दरम्यान वाईटचा इशारा. पाहूया पुढचा चेंडू. पुन्हा एकदा वाईटचा चेंडू टाकला जातोय आणि ठोकला गेला या ठिकाणी आणखीन एक चौकार. खणखणीत चौकार आपण पाहतोय.
एक डॉट
धावसंख्या झाली ती पंधरा
दोन वाईट नाही, एक नऊ, तीन
पंधरा
मस्त भेटेल.
पंधरा झाल्या. पुन्हा एकदा येतो चौकार. आता मात्र धावसंख्या वाढताना दिसेल. आणि इथे पुन्हा एकदा येतो चौकार. षटक समाप्ती होते. धाव संख्या पोहोचले बिनबाद तेवीस धावा. हॅलो, या ठिकाणी देवी स्पोर्ट्स संघाचे आधारस्तंभ कोच अमितदादा घनवटकर यांच्याकडून कानमंत्र दिला गेलाय. पाहूया हा कानमंत्र किती उपयोगाचा ठरतोय. पहिल्या षटकामध्ये चांगला समाचार घेतलाय तो मिथिल याने. तेवीस धावा उभारल्या आहेत आणि आता येईल तो ओंकार. दुसरं षटक घेऊन येतोय आदर्श आदू. पाहूया ओंकार ज्या पद्धतीने मिथिल खेळलाय त्याच पद्धतीने जर खेळला तर नक्कीच सामन्यामध्ये चुरस पाहायला मिळेल. वाईटचा इशारा, अतिरिक्त एक धाव जोडली जाते.
पाहूया पुढचा चेंडूचा खेळ. हा चेंडू पायामध्ये फसला जातोय, निर्धाव चेंडू.
काय करतोय तू? मी वरती बघी का खाली थांबला होता बॉल.
आणि इथे मात्र वाईट चेंडू,
फक्त घे तू.
वाईट चेंडू टाकला गेलाय. पाहूया पुढचा चेंडू निर्धाव सोडवेल का आदर्श मयेकर की ओंकार केदार त्याला चौकार ठोकतोय. आणि ते येईल चौकार, खणखणीत चौकार.
ओंकार लेते जा, देतोय तो.
देता है लेते जा.
झालं माझी बोलतो तो उडवा.
हा चेंडू आपण चौकारामध्ये रूपांतरित करताना दिसलाय तो ओंकार केदार.
बॅटिंग कर, बॅटिंग बसता बसता बॅटिंग आहे.
त्यानंतर पाहूया पुढचा चेंडू. काय स्वरूपातला चेंडू इथे पाहायला मिळतोय. अतिरिक्त धावा रोखणं गरजेचं ठरेल ते अदुला. आणि इथे मात्र बसतोय चौकार. धावसंख्या झाली चौतीस धावा.
ओंकार बरोबर आहे, बरोबर आहे.
बॅटिंग बॅटिंग कर, बॅटिंग.
पाहूया पुढचा चेंडूचा खेळ. इथे मात्र आदर्श मयेकर आणि ओंकार असं हे समीकरण. पुन्हा एकदा चौकार, खणखणीत चौकार.
कडाक वाजता रे ओंकार.
आदर्श मयेकर याच्या चेंडूचा चांगला समाचार घेतोय तो ओंकार केदार. याआधी आपण मिथिलला पाहिलं होतं खेळताना, आता ओंकार. ही जोडीच भारी आहे. षटक समाप्ती होते. धाव संख्या पाहूया बेचाळीस धावा.
मस्त ओंकार.
बॅटिंग बॅटिंग मस्त आहे.
हॅलो महेश दादा चव्हाण यांना महेश दादा चव्हाण यांना विनंती करतो की आपण पेंडाल मध्ये यायचंय. महेश दादा चव्हाण आपलं सहर्ष स्वागत, पेंडाल मध्ये यायचंय. दोन षटकांमध्ये धावसंख्या झाली बेचाळीस धावा. धन्यवाद. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाले बेचाळीस. आता समीकरण आहे दहा चेंडू तेवीस धावा. पाहूया इथे कोण येतोय तिसरं षटक घेऊन. पुन्हा एकदा फटके फटके अशी फलंदाजी करण्यासाठी मिथिल केदार स्ट्राईक वरती आलाय आणि तिसरं षटक घेऊन येतोय लेग स्पिन मारा असलेला गोलंदाज नितेश सुर्वे.
सहा बडा मारतो.
नो चेंडू प्लस चार धावा, नो प्लस चार, एकूण पाच धावा मिळत आहेत.
नितीन शांत राहा, देतोय तो.
हा चेंडू मात्र डेड बॉल पंचांनी दिलाय. पुन्हा एकदा येतो खणखणीत चौकार.
नऊ झाले.
येणाऱ्या चेंडूंवरती प्रत्येक चेंडूवरती चौकार आणि चौकार पाहायला मिळतोय. Dead ball. आता मात्र निनाद नितेश सुर्वे कुठेतरी दिशा त्याची चुकते.
बॅटिंग बॅटिंग
मात्र चौकार, आणखी एक चौकार पाहायला मिळतोय. धावसंख्या मात्र झपाट्याने वाढते, पंचावन्न धावा. दहा धावांची अजून गरज आहे. दहा धावांपासून विजयाचं लक्ष दूर आहे.
संपव.
पुन्हा एकदा येतोय चौकार. एकोणसाठ एकोणसाठ. आता मात्र सामना जवळजवळ सरकायला निघालाय बेबी स्पोर्टच्या बाजूने. पुन्हा एकदा येतोय चौकार. त्रेसष्ट धावा,
ए, संपवून टाक नितीन.
दोन धावांची गरज आहे. मला वाटतं एक षटक राखून या ठिकाणी बेबी स्पोर्ट्स संघ विजेता ठरणार का पाहूया. कालच्या रजनीमध्ये पहिला सामना हरला होता, त्यानंतर री एंट्री करून पुन्हा दमदार एंट्री केली आणि विजयी ठरतोय.
गणपतीपुळे संघ, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि उपविजेता ठरला आहे द्वितीय क्रमांक गोपाळ कृष्ण मालगुंड संघ.
भारी तुझ्या घरी इथं नाही लढायचं बाबा, इथं नाही लढायचं, स्वतःच्या जीवावर उडायचं, कळलं का? स्वतःच्या जीवावर उडायचं.